नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच तेवीस मेला मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर देखील आला आहे. मित्रांनो, आज रणजित निंबाळकर सरांच्या दुसा किंग सुंदरचा पैरा हा गौतमभैया काकडे यांच्या आदत किंग नकऱ्यासोबत आहे. तर मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये गट क्रमांक तीनमध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व गौतमभैया काकडे यांचा नकऱ्या पळाला. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व गौतमभैया काकडे यांचा आदत किंग नकऱ्या खूप सुंदररित्या पळत होते. मात्र सुंदर व नकऱ्याच्या बाजूच्या तासातील गाडी सुंदरच्या तासामध्ये आल्यामुळे गाडीचा वेग थोडा कमी झाला. त्यामुळे सुंदरला व नकऱ्याला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, आज सुंदर व नकऱ्या खूप सुंदररित्या पळत होते. मात्र सुंदरच्या बाजूच्या तासातील गाडीने सुंदर व नकऱ्याचा घात केला. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.